हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर बघू शकता इथे मस्त बर्थडेचं सेलिब्रेशन आता चालू आहे. तर ग- माझ्या सासऱ्यांचा बर्थडे होता, तर त्याचं सेलिब्रेशन चालू आहे. केक पण आणलेला होता, केक पण खूप सुंदर होता. क- बघू शकता तुम्ही, येलो कलर फ्रूट केक होता मस्तपैकी. आता सर्वजण रेडी होते केक कापण्यासाठी, तर सगळे तयार होत आहेत. एकही फोटो वगैरे व्यवस्थित काढण्यासाठी बघत नव्हते सरळ. तर चला बघूया आता सेलिब्रेशन कसं होते काय नाही ते. बघत राहा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा शेवटपर्यंत, आवडेल तुम्हालाही. खूप छान झालेला आहे व्हिडिओ. चला तर आता सुरुवात करूया व्हिडिओला.
जाळल्याचं बस.
आमचं राजू कुठे?
ते कवा राहतंय का?
राजू किशन कुठे?
त्याला त्याला उशीर होत होता ड्युटी यायला.
हा
आणि ते आहे ना रामचंद्र
कुठे गेले ते नाही?
हा ठीक आहे.
ते काही राहत
कवाच राहीना ते ना.
काही राहतंय का नाही?
असलं तरी राहत नाहीत.
हो, कापायचं म्हणलं की पळून जातात घरातून, येत वर राहतात बरं.
काडी वरी कर बाय, जळू दे चांगली काडी आधी.
आका आधीपासून जाळा येत नाही साडूबाईचं, लहानपणीपासून जाळा.
मोय हो, गेलं भुसकून
हॅपी
केवढं
एकदाच.
फुटलंय ते. नाही, मस्त येते असं फुल फुल.
आणि बघ.
नाही हो, एकदाच गेले ते,
खराब
ए, दुसरं काय नाही,
जाऊ दे.
बरोबर झालं नाही.
दुसरं काय नाही होय,
हा
नाही बापा चालत.
घरात नाही बरं, नाही त्याला जाऊ दे.
नाही तर नाही.
हा, चला त्याला दे.
काही दुखून वाजलंय.
हा चला
जरा.
झाला
चला.
आयो काय एक काम करा, केक
थांब, छोटी ती छोटी वाली.
हो थांबा बाबा, फक्त असं केक वर जरा असं ठेवून इकडे बघा, म्हणजे फोटो काढायचे बरोबर.
हा बरं ठीक आहे,
त्याच्यावर ठेवा केकवर.
जाऊ.
ठेवा केक वर, हा टच करा आणि इकडे बघा.
आताच कट करून आणि तिकडं बघा.
हा इथं बघ पिलू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Baba, happy
happy birthday to Baba, happy birthday
थांब मला
birthday to you.
to
थोडं खा, थांब.
थोडं थोडं.
हे एक हे दे की त्याला एक.
झाली उचला उचली सगळ्याची.
अरे कसं हे जंगलीवाले काय सगळं.
झालं.
हो, वाटलं काही भेटलंच नाही लेकरायला.
केक उचलायसाठीच लय होते.
बरं ठीक आहे, आता दूर दूर आता आका कापू मी देतो सगळ्याला देतो.
ते आपल्यापाशीच चालतंय, दुसरीकडे करू नये तसं.
नाही बापूला सारखे आधी.
हम्म ओके, एक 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 जण चारून बाजूला.
थोडं थोडं चाल चाल चाललं.
चला कापा कापा.
हम्म
अरे तुकडाच केला नाही बघ बाबा.
याला दे बाई साईला. नाही देत तो काय हो.
आज असं काट मारलं की हात उचलला तिकडं.
का पाहिजे मग?
हम्म आली.
मम्मा बघू मी काढतो व्हिडिओ.
हम्म सर
मी काढे सर.
थोडं
कापून मग फोटो घ्या थोडं थोडं आधी.
थोडं थोडं
तू पहिला आता मी पहिला तरी मोठं टार्गेट घेतलं मी.
थांब बाबा, तुमच्या छोटा प्लेट घे ना.
आता की मध्ये समजा मोठेवाला उचलून घेतलं मी.
तू काय तू आधी स्लाइस आधी आधी कर. तुला करून टाक काय काय.
ओ या म्हणते तुम्ही तिकून वा बरं.
छोटे छोटे तुकडे कर,
शट काढते, शटमध्ये राहते.
ताई घ्या.
छोटे छोटे तुकडे कर.
केक ते ठेवायला.
बाबाला चाल ये बाबा.
पिलू तू बाजूला सरक. हा इकडे बघा ताई. हा
हो.
छोट्या नाही.
काय आहे?
ओके.
फुलं की केक.
मी चालतो आता.
चल
ते लहान आहे काय की?
आता मी चालतो मी चालतो मी चालतो.
ए शो थांब.
लहान छोटे पीसेस करून घेते.
अजून येते, अजून येते.
थांब थांब, एकेकानं होऊ दे.
हम्म, गुड.
एकेकानं. त्या हात पुस. बाहेर चिंदून.
तू
मला.
हा गुड आली.
हात धुयाले.
किती वेळ तुला हात बोटा तोंडामध्ये? अरे बापरे.
चली चली चली.
सरका काकू सरस.
हा आली.
तू तोंड दिसायला तू घे.
हा बाबाचा हात आडवा झालाय, तिचं तोंड दिसलं नाही.
तिला का जरासा.
सर सर.
तू चार दक्ष.
ए थांबा.
हात धु.
सगळे फोटो कोणाचे कोणाचे फोटोज बिटोज झाले.
धुतायला. इथे
बापूचा बर्थडे.
ओके.
ए,
happy birthday.
बापूच्या पाय पडा, बापूच्या पाय पडा.
मग मग
ए.
मग सगळं सगळ्या चारला असतो बापूला.
खाऊ.
आई मान जराशी खाली करा. हा
हसाई.
ओके.
आता मी तुला जातो.
हा, हो. चला चला.
हा हा ए ए सरक साई, साई मधलं सरक.
इथं बघ, इथं बघ. तोंड खोला की आई.
हा
आ.
हा आली बरोबर आहे.
खाऊ घ्या.
हा
चल होय माझी.
तासाला तू या तू चार
काय माहिती नंतर खेळणार.
आई मला द्या. आई. ए, त्याच्या बघ गिफ्ट आहे.
चाकूबीची हातात काय
गिफ्ट गिफ्ट जेवता मला दे.
ए सरक.
बापूचा केक आवडला.
खाऊन घे का? कोणाचं आहे का बाबा? कोणाचं आहे?
तिथं होय.
हा, मी चालतो, मी चालतो.
तुम्ही चारा की हो.
आई मला द्या, आई मला द्या.
ते
इकडे बघा व्यवस्थित.
मला बाहेर जाऊ दे.
हा हा
हा ना?
वन चुंगोरो.
इकडे बघा तुम्ही.
चलो.
हसा की पप्पा.
ओके. पप्पा हसणार आता आईवानी.
आई कोणाचं घेऊन ब्लेड.
बसा नाही, मी मला काय भावाला चाललं, बसा.
तू चारलास विनू? विनू तू चारलास?
चला आता, हे लेकडा घेऊन टाका आधी.
नाही वाटते त्यांचे फोटोच नाही. इथं घेऊन घेते.
चला. हा.
ए पिलं
नाही यायचं नाही आम्हाला मग.
कट करा.
ते फोटोच नाही की मग. ते फोटो नाही मग जा की
नाही फोटो,
हात तुझ्या
बापूच्या तोंडात काय फोटोच नाही त्याचे.
कोणाची ते का नाही
त्याला म्हणायले तर होच म्हणायला चारले.
ये.
happy birthday.
चला, ठीक आहे. का बघा आई, का पेपर वासेल आहे पेपर.
अगं
तुम्ही सरका
कोणाचं
ते पेपर प्लेटचा वास येते.
हे वासेल आहे.
काय देऊ?
थांबा आई इकडे बघा.
हा, तर न्यूज पेपर असेल.
अरे बाबा लयच वाकले तर खाली.
आणि
हा.
बघ की प्लेट वास नाही.
फोटो.
हो, ते पूर्णच वासेल आहे.
ए खिच मेरी फोटो म्हण की,
मग त्याच्या हातावर
चला.
खिच मेरी फोटो.
प्लेट नाही ना मग प्लेट घरातले.
हो, तिथं हाता घे.
हा, घे. त्यात वासेल आहे तुम्ही लयच.
राख.
हा
त्या दुकानात फाटून जाते. ते दगडा दाबायला तिथं.
हा छान.
ही आई
हो
दुसरी घे.
प्लेट घे.
हे का मग हे हितेश
इतकी चमकदार तू.
गोल्डन केले मायला गोल्डन.
तुला केलाय बा.
नाही, हे बाबाचं देते, हे बाबाचं, हे आई आहे.
बाबा बाबा वाकडे
मिसाल
पुष्पा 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 पुष्पा.
काल दिवसभर उगा- काल घरी होती तर बसून केलंय तिनं.
आता काय द्या ते पेट घेतले, ते घेतले की
हा, ते प्लेट घ्या, प्लेट घ्या त्याच्यात.
दिलेत की हितेशच्या हातात,
आता कोणाला? हो काय?
हितेशच्या हातात.
हे बघा, दिले इथं धरले तर घ्या.
बरोबर का?
आई मी तुमची हो मग.
हो तर माय बघलं ती आई आई.
आई माझ्या बघल्या ते.
खाते खाते.
आम्हाला त्यांना का?
नको त्याला
आणखी मला
कोणता?
सोन्याची अंगठी.
हो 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 माझ्याकडेच आहे.
बघून घ्या.
हम्म.
हा.
हाय.
सोन्याची अंगठी बघा.
आता दोघांच्या घड्या हे वाच.
सोन्याची.
ते बघा.
अरे.
इकडे बघा ए.
एक अंगठी.
अंगठी
सोन्याची.
हम्म.
चला, आईला दाखवता.
या की बोलवायले तर.
खोला आता, हे खोला आता, खोला सांग.
हा?
हे एका गावाच्या मध्ये राहते. आई, हे बघा, मी ना काय दिले बाप, सोन्याची अंगठी.
अ, माय ना माय ना गिफ्ट काहीच दिलं नाही बापूला.
आई, मी ना वाच दिली, वाच.
नाही ना.
हा लायन.
तो बर्थडेला देतात.
लोयांची. आता सोन्याची, सोन्याची. आई, आम्ही तुम्हाला पण देते आई.
हा, ऑक्टोबर मध्ये आताच नाही.
हे तुम्ही खाली बसा बरं, नाही तर पडायचं तुम्ही.
ए कोण्याला होय ग, कोण्याला
खाली बसा, खाली बसा.
एका
काय म्हणायचं तिकडं.
आता याच्यामध्ये कोणता बोंब आहे बघू.
बोम्मा नाही बाप.
वाचाय काय लिह वाच लिहिलंय
थांब, बघू दे काय आहे ते.
अरे, पेपर
अबो,
काहीतरी.
पेपर.
कागदात कागद.
कागद कागद.
कोणा दिलं हे?
किती जादा ना
इथे
अबो,
छोटा.
इथेच.
वीस रुपये.
हे आत्ता दाखव.
आ! पैसे भेटले बापूला.
ए!
अरे बापरे, हे तर सुपर गिफ्ट आहे.
पडती ना माग.
नोट धरा.
अगं
हा, इकडे बघा आता.
द्या तिथं आता.
ते पडतेस तो. खाली बस.
थंडरस्टॉर्म.
हा.
आता चालू होते.
बापू, चला.
हम्म. I my पेपर का?
तू बी घेतो घेतो.
हा, काढली काढली.
काढी बरं झालं आता.
तिचं घ्या, तिचं घ्या, काढली.
तिथं तिथं घ्या मग.
ते काय आहे माय?
ते काय?
बोम्मा काढलाय माय.
हे मोहा बोंब आहे ना?
असे पकडा, असे पकडा. आम्ही दोघं बनवलं.
नाही का?
हा, आलं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता फोटो पण मी छान क्लिक केलेले, ॲड केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, भरपूर असे छान फोटो पण आलेले आहेत. चला भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.